गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. मकर संक्रांतीच्या माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता मी काल व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यामध्ये मकर संक्रांतीच्या संबंधीची संपूर्ण माहिती मी शेअर केलेलीच आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे किंवा कुठल्या रंगाची साडी आपण नेसायची आहे किंवा कुठल्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती, अचूक माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे धार्मिक व्हिडिओ, श्री स्वामी समर्थ महाराजांसंबंधीचे संपूर्ण व्हिडिओ, अचूक माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती दिली जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता, जेणेकरून तुमच्या सगळ्या मैत्रिणींनासुद्धा कुठल्या रंगाची साडी आपण नेसायची आहे याची संपूर्ण माहिती मिळेल. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तिळगुळ घ्या गोड गोड बोला लिहायला विसरू नका. आणि नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. चला तर मग मंडळी, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता डिसेंबर महिना संपत आलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाची चाहूल लागलेली आहे. तर इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मग मराठी सणांनाही सुरुवात होत असते आणि त्यामध्ये सगळ्यात पहिला येणारा सण आहे तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीचं आणि स्त्रियांचं खूप छान नातं आहे, कारण या दिवशी प्रत्येक स्त्रीला आपल्या आपल्या आवडीची छान छान साडी नेसायला मिळत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला तर मकर संक्रांती संबंधीची थोडीशी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर मग आपण कुठल्या रंगाची साडी नेसायची आहे आणि कुठल्या रंगाची नाही याची सुद्धा माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ प्लीज स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, यावर्षी संक्रांत ही सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. 13 किंवा 14 जानेवारीला संक्रांत येणं हे क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 15 जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तर यावर्षी मकर संक्रांतीचं जे वाहन आहे ते घोडा आहे आणि उपवाहन हे सिंहीण आहे. आणि मकर संक्रांतीने म्हणजे संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतलेला आहे, कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे, वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे, वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत आणि ती चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केले आहे. तिचं वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. तर या संक्रांतीचं फल आपल्याला यावर्षी काय मिळणार आहे? तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होणार आहेत. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होणार आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात आपल्याला कुठलं दान आपण देऊ शकतो हे थोडक्यात तुम्हाला सांगते. तर या दिवशी आपण नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, गूळ, सोने, गाय, भूमी अशा प्रकारे आपण अन्नदान किंवा दान आपण करू शकतो. तर मंडळी, यावर्षी आता आपण थोडक्यात संक्रांतीची माहिती पाहिली. त्यानंतर आपण कुठल्या रंगाचे वस्त्र किंवा कुठल्या रंगाची साडी आपल्याला या दिवशी परिधान करायची आहे याची आपण माहिती पाहूयात की कुठले असे शुभ रंग आहेत जे आपण यावर्षी जर घातले तर आपल्या सगळ्यांसाठी हा संपूर्ण जे वर्ष आहे हे खूप चांगलं जाणार आहे. तर त्यातील पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. तर मंडळी, लाल रंग हा लक्ष्मी मातेचा आवडीचा रंग आहे आणि संक्रांत दुसरी तिसरी कुणी नसून जगदंबा अंबाबाई मातेचंच रूप आहे, लक्ष्मी मातेचंच रूप आहे. त्यामुळे या वर्षी लाल रंग हा खूप संक्रांतीसाठी शुभ मानला गेलेला आहे. लाल रंगाची वस्त्रे तुम्ही परिधान करू शकता आणि लाल रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता. आणि आपल्या स्त्रियांचा लाल रंग हा सगळ्यांचाच आवडीचा रंग असतो. तर हा पहिला रंग जो आहे तो लाल रंग आहे. त्यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. तर गुलाबी रंगाचे कुठलेही वस्त्र तुम्ही संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकता. गुलाबी रंग सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी देणारा रंग आहे आणि आपल्या सगळ्या स्त्रीवर्गाच्या आवडीचा हा रंग आहे. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. तर मकर संक्रांत हा सण सूर्यदेवांना समर्पित केलेला आहे आणि त्यामुळे सूर्यदेवांचा रंग केशरी असून सूर्यदेवांच्या आवडीचा सुद्धा रंग केशरी रंग आहे. त्यामुळे केशरी रंगाची, ऑरेंज रंगाची साडी तुम्ही नक्कीच या दिवशी संक्रांतीच्या दिवशी या वर्षी घालू शकता. त्यानंतरचा पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. तर हिरवा रंग हा समृद्धीचा आणि सौभाग्याचं प्रतीक आहे आणि हिरवा रंग जर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी म्हणजे नेसला किंवा घातला तर तो खूप शुभ असा यावर्षी मानला गेलेला आहे. त्यामुळे हिरवा रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. हिरवा रंग आपल्या सौभाग्याचं सुद्धा प्रतीक आहे, त्यामुळे हिरव्या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. त्यानंतरचा पुढचा रंग आहे तो म्हणजे पोपटी रंग. तर पोपटी रंग सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी देणारा रंग आहे. पोपटी रंगाची साडी सुद्धा तुम्ही यावर्षी संक्रांतीला नक्कीच नेसू शकता. हे झाले रंग की आपण या कुठल्या रंगाच्या साड्या किंवा कुठले रंग संक्रांतीसाठी शुभ आहेत यावर्षी. त्यानंतर आपण पाहूयात की अशुभ, कुठला रंग अशुभ आहे की ज्या रंगाचं वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे ना की आपल्या मुलांना सुद्धा, आपल्या घरातल्या व्यक्तीने, कुठल्याही व्यक्तीने आपल्याला त्या रंगाचं वापर त्या दिवशी करायचा नाही किंवा त्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाहीये. तर हळदी कुंकवाच्या दिवशी मागील सांगितल्याप्रमाणे 5 रंगाच्या तुम्ही कुठल्याही रंगाच्या साड्या परिधान करू शकता. तर कुठलाही रंग तुम्हाला संक्रांतीसाठी खूप शुभ आहे. परंतु एक रंग आहे जो आपल्याला संक्रांतीच्या दिवशी अजिबात परिधान करायचा नाही आणि तो म्हणजे काळा. आता तुम्ही म्हणाल काळा रंग तर संक्रांतीला सगळ्या स्त्रिया परिधान करत असतात. तर प्रत्येक वर्षी काळा रंग संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाच्या साड्या आवर्जून घातल्या जातात. यामागचं कारण असं की सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याची उष्णता अजून वाढते, तो अजून उष्ण होतो, प्रखर होतो आणि काळा रंग जो आहे तो उष्णता शोषून घेत असतो आणि थंडीचे दिवस वाढलेले असतात आणि आपल्याला उबेची गरज असते, त्यामुळे मग काळा रंग घालण्याची प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. पण या दिवशी आपल्याला काळा रंग का घालायचा नाहीये? कारण या वर्षी काळ्या रंगावरती संक्रांत आहे, म्हणजे संक्रांतीने काळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे आपल्याला तो रंग या वर्षी अजिबात वापरायचा नाहीये किंवा यावर्षी आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाहीये. तर तुम्हाला समजलंच असेल की कुठल्या रंगाच्या साड्या आपण नेसू शकतो किंवा कुठल्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू शकतो आणि कुठल्या रंगाचं वस्त्र आपण परिधान करू शकत नाही. तर काळा रंग लक्ष करून तुमच्या मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की कुठल्या रंगावरती संक्रांत आहे आणि कुठला रंग आपल्याला अजिबात परिधान करायचा नाहीये. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी संक्रांती संबंधीची संपूर्ण पण थोडक्यात माहिती तुम्हाला दिली. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूयात पुढच्याच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.